जय दत्तगुरु.
जय दत्तगुरु सर.
अं, नाव सांगा मॅडम तुमचं.
प्रतिभा अरुण जलाटे.
अच्छा, कुठून आलात?
मी भडगाववरून आली सर.
अच्छा, काय काम करता?
मी का क्लर्क आहे पी एस सीला.
अच्छा, हॉस्पिटलमध्ये.
हो हो.
तर काय त्रास होता मॅडम तुम्हाला?
मला कमरेला गॅप होता सर आणि मला चालायला त्रास होत होता.
अच्छा, ओके.
मला चालता येत नव्हतं.
हां
मी वाकडी चालत होती.
हां.
आता इथे दोन वेळेस आली.
आता किती ट्रीटमेंट आहे तुमची?
दुसरी ट्रीटमेंट.
दुसरी ट्रीटमेंट झाली.
हो.
तर पहिल्या ट्रीटमेंटला किती फरक पडला मॅडम तुम्हाला?
पहिल्याच ट्रीटमेंटला पन्नास टक्के आणि आता नव्वद टक्के फरक आहे सर.
नव्वद टक्के. पहिले कसे चालत होते?
हो.
चालून दाखवा बरं.
पहिले असं असं चालावं लागत होतं सर मला.
असे चालत होते.
हो.
आता कसे चालताय?
आता सरळ चालते.
अच्छा, तर किती फरक पडला मॅडम तुमच्या मम्मीमध्ये?
खूपच फरक पडलाय सर, शंभर टक्के फरक बी म्हणता येईल. कारण तिला सरळ चालता येत नव्हतं. मी प्रत्येक दवाखान्यामध्ये नेलं, औरंगाबादचे सगळे दवाखाने माझे झाले.
हा हा हा.
पण मग तुमचं ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ वगैरे बघितले, आम्ही आम आम्ही इन्स्टाला बघितले सर.
कशावर बघितलं तुम्ही? इन्स्टाला बघितलं. तर ते खरं ठरलं का?
हां, इन्स्टाला आम्ही तुमचे हो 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 तुमचं हां, तुमचे जे वाक्य
म्हणजे मी टाकतो ना एकदा एकदा व्यसन विसराल, खरं ठरलं का? आता तुम्ही स्वतः हॉस्पिटलमध्ये कामाला आहे त्याच्यामुळं.
हो, खरं ठरलं सर.
हो हो तुमचं हो.
हा हा हा. या ताई तर तुमच्यासारख्या अशा त्रस्त पेशंटला काय सांगू इच्छिता?
तर इथे या आणि दुरुस्त होऊन जा.
अच्छा, तर दवाखाने काय केले तुम्ही? डॉक्टरनी काय सांगितलं तुम्हाला?
दवा ऑपरेशन सांगितलं होतं सर. एम आर आय करा आणि ऑपरेशनला या.
हा
एम आर आयची चिठ्ठी पण लिहून दिली होती त्यांनी आणि ऑपरेशनला पंधरा दिवसात या असं सांगितलं होतं.
हा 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 हा
कारण माझी कंडिशन पाहून त्यांनी डायरेक्ट सांगितलं होतं की त्यांचं कंबरच बाहेर निघून गेलेलं आहे बुवा असं.
हा तुम्ही पूर्ण वाकडी चालत होता.
हो हो. तर त्या
तर आपण एक एक ते पाऊण तासाची ट्रीटमेंट आहे, त्याच्यामध्ये आपण तुम्हाला भरपूर थेरपी दिल्या, म्हणजे माग एकशे चौवेचाळीस थेरपी आहे.
हो हो हो.
तर त्याच्यापैकी आपण तुम्हाला जी जशी गरज आहे तशी आपण त्या आजमावल्या.
हां. हो
तुम्हाला आपण कायरो थेरपी पण दिली सेकंड मध्ये, फर्स्ट वाली दिली कारण तुम्ही खूप त्रस्त होता, तुम्ही सहन नसते केली.
हो हो हो.
तर कसं वाटलं तुम्हाला थेरपी बद्दल? आता तुम्ही दवाखान्यात काम करताय म्हणजे थोडासा अनुभव आहे त्या गोष्टीत तुम्हाला, तर कसं वाटलं इकडं सिस्टम वगैरे, ट्रीटमेंट खूप त्रासदायक आहे असं काही?
खूपच. हो. खूप छान वाटलं सर, खूपच छान वाटलं. एकदम रिलीफ वाटला. एकदम रिलीफ वाटला मला.
एकदम रिलीफ वाटला.
हो.
पण खूप गर्दी असते तुमच्याकडे.
हा हा.
<laughs> मुक्कामी आल्याशिवाय पर्याय नाही.
गर्दी जास्त. हा हा
इथे मुक्कामी येऊनच नंबर लावायचा आणि मग दुसऱ्या दिवशी तो नंबर लागतो आणि तेव्हा ट्रीटमेंट होते.
हा हा हा. पण मग ते काय म्हण आहे ना, इंतजार इंतजार का फल मीठा होता.
हा, हो हो हो.
हा, मीठा होत आहे.
हा
समजा दत्ताच्या अवतारातच आहे सगळं इथं असं म्हणायला काही हरकत नाही. समजा एवढं एवढं पेन रिलीफ जर होतं पेशंटचं, तर तुम्ही त्या पेशंटसाठी देवाच्या अवतारापेक्षा कमी नाहीये.
हा हा. आता काही अच्छा, काही असं वाटतं का अरे पेशंट मध्ये जातंय आणि लगेच क्लिअर बाहेर येतंय, काय करताय?
हो. हो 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 हो
पण हे खरं आहेत ना,
हो सर.
हो हो हो
तुम्ही आता व्हिडिओ बघितले बरेचसे,
हो सर.
हो हो हो
तुम्हाला ते स्वतः डायरेक्ट ट्रीटमेंट झाल्यामुळे तुम्हाला परफेक्ट अंदाज आलाय की
हो
हो हो.
एवढं रेट मिळतोय बुवा.
हो.
धन्यवाद सर.
धन्यवाद, thank you.
Thank you.
Datta Ashram Chondi व अनाथ आश्रम ट्रस्ट, चोंडी.